narkhed शहरात आयोजित श्री गोकुळ दही हंडी उत्सव मंडळातर्फे भव्य दही हंडी उत्सव दोन हजार पंचवीस प्रथम बक्षीस एकतीस हजार एकशे अकरा रुपये माननीय आमदार चरणसिंगजी ठाकूर साहेब यांच्याकडून. नगर परिषद प्रांगणामध्ये सर्व संघांचे गोविंदा हे थरावर थर लावत दहीहंडीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत होते. सर्व संघांचे प्रयत्न मात्र हुकले आणि काही वेळानंतर दहीहंडी खाली करण्यात आली. वेळ भरपूर झाला होता आणि शेवटच्या राऊंडमध्ये बिरसा मुंडा ग्रुप यांनी दहीहंडीपर्यंत पोहोचले, परंतु एन्जॉयमेंट करण्याच्या नादात त्यांनी दहीहंडी फोडलीच नाही. त्यानंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज प्रतिष्ठान दहीहंडी उत्सव मंडळ यांनी थरावर थर लावत दहीहंडीपर्यंत पोहोचले आणि एका गोकुळाने दहीहंडी फोडली. त्यावेळी त्या संघाचा उत्साह हा पाहण्यासारखा होता. सर्वत्र जल्लोष साजरा करण्यात आला. त्यानंतर शेवटी विजेता संघ यांना मान्यवरांच्या हस्ते एकतीस हजार एकशे अकरा रुपये प्रथम पारितोषिक देण्यात आले. त्यावेळी मनोजभाऊ कोरडे, सारंगभाऊ दळवी, आरोग्यदूत योगेशभाऊ नासरे आणि मोठ्या संख्येने नरखेडकर हे उपस्थित होते.
धर्मवीर संभाजी महाराज की. पंचमुखी.